हे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. गाठोड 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 बांधलबाई गाठोड, गाठोड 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 बांधा ग गाठोड, हरिनामाची सांगड बांधा गठोड, हरिनामाची सांगड बांधा गठोड. या गठोड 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 बांधाबाई गठोड, गाठोड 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 बांधाबाई गाठोड. या गाठोड्यात आहे काळे मणी, या गाठोड्यात आहे काळे मणी, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाचा धणी, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाचा धणी. गाठोड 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 बांधल ग गाठोड, गाठोड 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 बांधल ग गाठोड, हरिनामाचे सांगड बांधल गाठोड, हरिनामाचे सांगड आणि बांधल गाठोड, गाठोड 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 बांधल गाठोड. या गाठोड्यात आहे सोनं नाणं, या गाठोड्यात आहे सोनं नाणं, नाही केलं मी कधी पोथी पुराण, नाही केलं मी कधी पोथी पुराण. गाठोड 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 बाई मी बांधल गाठोड, गाठोड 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 बांधल बाई मी गाठोड, हरिनामाच्या सांगडीत बांधल ग गाठोड, हरिनामाच्या सांगडीत बांधल ग गाठोड, गाठोड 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 बांधाबाई गाठोड. या गाठोड्यात आहे विठोबाचा सुख, या गाठोड्यात आहे विठोबाचे सुख, कधी नाही पाहिले मी स्त्रीचे मुख, कधी नाही पाहिले मी देवाचे मुख. गाठोड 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 विठ गाठोड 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 बांधाबाई गाठोड, गाठोड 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 बांधाबाई गाठोड, हरिनामाच्या सांगडीत बांधाबाई गाठोड, हरिनामाच्या सांगडीत बांधाबाई गाठोड. या गाठोड्यात आहे वारकऱ्याची साथ, या गाठोड्यात आहे वारकऱ्याची साथ, नाही वाजला विणा टाळी कधी भजनात, नाही वाजली विना टाळी कधी भजनात. गाठोड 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 बांधाबाई गाठोड, गाठोड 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 हरिनामाच्या सांगडीत गाठोड, गाठोड बाई गाठोड बांधाबाई गाठोड. तुकोबा ते करी सेवा जनाची, तुकोबा करे सेवा जनाची, नाही येणार कधी शिदोरी बरोबर खाण्याची, नाही येणार शिदोरी बरोबर कधी खाण्याची. गाठोड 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 आणि बांधाबाई गाठोड, गाठोड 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 हरिनामाचं बांधा गाठोड, गाठोड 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 हरिनामाचं गाठोड, गाठोड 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 हरिनामाचं गाठोड, गाठोड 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 हरिनामाचं गाठोड.